नमस्कार, आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. शनिवारी सात सप्टेंबरला संपूर्ण महाराष्ट्रात गणरायाचं आगमन झालं. प्रत्येक घरोघरी आणि सार्वजनिक ठिकाणी ठिकाणी पण गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली. या प्रतिष्ठापनाच्या सार्वजनिक गणेश मंडळाच्या गण गणपतीच्या प्रतिष्ठापनाच्या दिवशी काही ठिकाणी पावसाने पण हजेरी लावली, पण त्या पावसाच्या ह्याच्यात गणेश भक्तांचा जल्लोष, उत्साह काही कमी झाला नाही. आज आपण अष्टविनायक दर्शन यामध्ये महडच्या बल्लाळेश्वराची थोडक्यात माहिती जाणून घेऊया. पुण्यापासून साधारणतः दोनशे किलोमीटरच्या आसपास रायगड जिल्ह्यातील हे महड ठिकाण आहे. या गावातून वाहणाऱ्या अंबा नदी आणि गावात असणारा भुईकोट किल्ला त्याच्या दरम्यान बल्लाळेश्वराचं मंदिर आहे. अंबा नदी ही पावसाळा थेट जानेवारीपर्यंत किंवा त्यापुढेही सतत वाहत राहते. त्यामुळं त्या त्या बल्लाळेश्वराच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना तसा आनंदी आनंदाचं वातावरण सर्वत्र पाहायला मिळतं. बल्लाश बल्लाळेश्वरला जाताना घाटमाथ्यावर लोकांना पुणे, लोणावळा, खंडाळा, खोपोलीहून महडला जावं लागतं. तर तिकडून मुंबईकडून येणाऱ्या लोकांना मुंबई, नवी मुंबई, पनवेल इथून महडला यावं लागतं. तर इकडच्या सिंधुदुर्ग वगैरेकडून येणाऱ्या लोकांना मग तिकडून मालवण, रत्नागिरी, महाड, माणगाव, पुढं रोह्यात येऊन महडकडे यावं लागतं. असं महाराष्ट्रातल्या गणेश भक्तांना बल्लाळेश्वर येतानाचा मार्ग आहे. पण जे अष्टविनायकाचं शास्त्रशुद्ध असं दर्शन घेतात त्यांना मात्र सगळा द्रविडी प्राणायाम असतो. कारण सुरुवातीला मोरगावचा गणपती, त्यानंतर मग अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यात असणारा सिद्धटेकचा सिद्धिविनायक आणि सिद्धिविनायकाहून थेट खाली घाटमाथ्याखाली असणारा महडचा बल्लाळेश्वर, असं हे तिसरं अष्टविनायकातलं गण गणा गणपतीचं मंदिर आहे आणि ते त्याचं दर्शन घ्यावं लागतं. बल्लाळेश्वरच्या मंदिरात असे काही दिवस दिवस वर्षातले येतात की सूर्याची किरणं थेट गणपतीच्या मूर्तीवर पडतात आणि त्या क्षणाचं त्या क्षणी आपणही त्या मंदिराच्या गाभाऱ्यात असं गाभाऱ्याच्या जवळ असावं असं अनेकांची इच्छा असते, म्हणून ते बरोबर तो वेळ साधून तिथं येत असतात. आज आपल्या या व्हिडिओच्या याच्याबरोबर जे आपण फोटो टाकला आहे ते आमचे मित्र, राजकीय नेते, पत्रकार असलेले करजखेड्याचे भुजंग पाटील हे आहेत. ते सध्या धाराशिव तालुका खरेदी विक्री संघाचे संचालक आहेत. त्यांना त्यांच्या परिसरात भुजंगदाजी म्हणून लोक ओळखतात. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.